तुम्ही बोलला होता ना.
नेलंय होय तुम्ही का गेले रानात?
आज कानगाव येथे शेतकरी आक्रोश कृती समितीचे जे धरणे आंदोलन सुरू आहे, यासाठी आपले सर्वांचे महाराष्ट्राचे लाडके, शेतकऱ्यांचे हित सतत पाहणारे शिवाजी नाना नांदखिले हे पंतप्रधान जे येणार आहेत त्या दिवशी शेतकऱ्यांना कशा प्रकारे आपण भेटण्यासाठी जायचं हे संबोधन करणार आहेत.
बरं बरं, नाही नेलं ना?
येणाऱ्या 30 सप्टेंबरला फार आमचं भाग्य चांगलं आहे, दिल्लीहून शेतकऱ्यांच्या भेटीसाठी दौंड तालुक्यात आमचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब येणार आहेत. त्यांच्यापाशी आमचं गाराणं घेऊन आम्ही ऊस हातामध्ये वाड्यासकट आणि गळ्यामध्ये कांद्याची माळ हे घालून त्यांना भेटीसाठी जाणार आहोत. आणि त्यांना आम्ही 2च मिनिटात, लय वेळ पण नाही घेणार, कारण त्यांना देशच बघायचं आहे आणि आम्ही देशाचाच प्रश्न घेऊन जाणार आहे. त्यामुळं आमचा काही व्यक्तीचा वैयक्तिक तालुक्याचा प्रश्न नाही, तो देशाचा आहे. आम्ही एवढंच घेऊन जाणार आहे की ह्या कांद्यावरली कायमस्वरूपीची निर्यात बंदी काढा, ह्याला इंटरनॅशनल मार्केट खुलं करा आणि साखर ह्याच्यापासून जी पडती तिला पण इंटरनॅशनल मार्केट खुलं करा. बाहेरच्या देशामध्ये साखरेचे भाव चांगले आहेत, इथेनॉलला मागण्या आहेत, म्हणजे आमच्या मालापासून पैसे चांगले होतील आणि आमचं घरातलं जे काय आत्महत्याचा कलंक आहे तो पुसणार आहे. आणि तुम्हीच बोलला होता की मी निवडून आलो 14ला की सगळा शेतकऱ्याचं कर्ज माफ करून टाकणार, तेवढा एक तुमच्या शब्दाची आठवण करून द्यायला आम्ही येणार आहे. बस लय तिसरा असून चौथा शब्द आम्ही त्यावेळेस सांगणार नाही, एवढं 3 सुटल्यावर मग बघू परत बाकीचं सांगायचं.
बरं, आपण आपल्या
आणि सर्व आम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आवाहन करतोय की देशातून पंतप्रधान महाराष्ट्रासाठी येणार आहेत आणि तो दौंड तालुक्यात कार्यक्रम आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी येताना गळ्यात कांद्याची माळ, हातामध्ये ऊसाचं टिपरं वाड्यासकट आणि स्वतःची मंडळी हाताला धरायची आणि दोघांनी यायचं, कुणी येऊ शेजारी नाही तर नाही येऊ, आपलं दोघांनी जायचं. काय आपण काही त्यांना भांडायला जाणार नाही, शिव्या देणार नाही, वाईट बोललं तर लगेच आम्हाला तिथं अटक करा, आमच्या तोंडात अपशब्द आला त्यांना अपमानित करण्याचा तर आमच्यावर लगेच तिथं गुन्हा दाखल करा, पण आम्ही त्यांना अपमानित करणार नाही, कारण ते आमचे मायबाप म्हणून येणार आहेत, प्रतिनिधी म्हणून येणार आहेत, देशाचे पंतप्रधान म्हणून येणार आहेत आणि त्याच आदराने आम्ही त्यांना जाताना भेटीला जाणार आहे. 30 सप्टेंबरला येणाऱ्या दौंडच्या मेळाव्यामध्ये 30 सप्टेंबरला पंतप्रधान येतात पाटस या ठिकाणी, कारण सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगण्यासाठी पाटस या ठिकाणी भीमाशंकर साखर कारखान्याचं जे गणपतीचं मैदान आहे त्या मैदानावर हा कार्यक्रम आहे आणि सगळ्यांनी त्यांना येऊन हातामध्ये गळ्यात कांदे आणि हातात ऊस एवढं घेऊन भेटायचे.
आपण खूप छान प्रतिक्रिया व आवाहन केले नाना सर्व शेतकरी यांना आणि याला खूप चांगला प्रतिसाद मिळू शकतो व मिळणार अशी आम्ही अपेक्षा करतो. आणि शेतकरी हितार्थ आपले आत्तापर्यंतचे आयुष्य कमी जगता आपण, परंतु शेतकऱ्यांचे अनमोल प्रश्न सोडवण्यासाठी सर्वात जास्त आपण आघाडीवरती असता. आपले सर्व आपली टीम हे आपल्याला खूप अनमोल सहकार्य करते. हा आपण जीवनामध्ये खूप काही अनमोल ठेवा कमवलेला आहे, याबद्दल आपले सर्वत्र कौतुक होत आहे. महाराष्ट्र क्राईम न्यूज, आपला जनआवाज क्राईम न्यूज, महाराष्ट्र RJ न्यूजने घेतलेला हा नानांकडून अतिशय महत्त्वाचा शेतकरी हितार्थ वृत्तांत. औदुंबर फटाले.